एकदम हेल्दी, एकदम टेस्टी असा मस्त आपण बनवला आहे veg pulav. तर नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. तर आज आपण शिकूया veg pulav बनवायला.
घेतलेले आहेत इथे बारीक चिरलेले कांदे, त्याच्यानंतर आम्ही थोडेसे टोमॅटो चिरलेले आहेत, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 वाटी तांदूळ आम्ही पाण्यात भिजत ठेवला होता. त्यानंतर इथं आम्ही थोडासा खडा मसाला घेतला आहे. इथं आहेत मिरे, जिरे, हे आहेत लवंगा, तमालपत्र आणि दालचिनी. इथं 2 बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडे काजू घेतलेले आहेत आणि इथं आहेत मिक्स व्हेजिटेबल्स, बरोबर. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कुकरमध्ये थोडेसे तेल आम्ही गरम करायला ठेवलेलं आहे. तर या तेलामध्ये आम्ही आता टाकत आहोत आपले खडे मसाले, जिरे, तमालपत्र, दालचिनी, मिरे आणि थोड्याशा लवंगा. तर आपण याच तेलामध्ये थोडेसे काजू पण टाकले. आता या काजूला थोडंसं रोस्ट करू. आता यात आपण टाकले कांदे. तर बारीक उभा चिरलेला कांदा आपण घेतला होता, तो आता या तेलामध्ये घातलेला आहे.
तर इथे यामध्ये आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या पण टाकून घेतल्या आणि ह्याला थोडंसं गुलाबी होईपर्यंत परतून घेतलं. यानंतर आपण याच्यामध्ये जे 2 बटाटे चिरले होते ते 2 बटाटे आणि आपले मिक्स व्हेजिटेबल्स टाकून घेतले आणि ह्याला मस्त असं मिक्स केलं. किती छान कलरफुल दिसतंय ना हे. तर इथे जे फ्रोझन व्हेजिटेबल्स मिळतात मिक्स व्हेज, त्याचं एक पॅकेट आपण घेतलेलं आहे, म्हणजे एक मोठी वाटी भरून सगळे व्हेजिटेबल्स होते हे. आता आपण यामध्ये टाकत आहोत आलं लसूण पेस्ट आणि पुन्हा हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घेऊ. मला तर याचा कलर बघून आणि याचं टेक्स्चर बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं. किती कलरफुल आणि किती छान दिसतंय. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून याला थोडा वेळ एक वाफ येऊ देणार आहेत. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये 4 चमचे दही घेतलं होतं आणि त्या दह्यामध्ये थोडेसे मसाले टाकले, जसं की लाल तिखट, हळद, थोडासा Garam Masala, Pulav मसाला आणि धन्याची पूड आणि मीठ टाकून आपण हे दही मिक्स करून घेतलं. तोपर्यंत जी वाफ ठेवायला आपण ठेवली होती, जे झाकण ठेवलं होतं कुकरचं, ते काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपले टोमॅटो टाकले. पुन्हा याला छान मिक्स करून घेऊया.
पुन्हा झाकण ठेवून आपण याला एक वाफ आणून देऊया. आता एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे व्हेजिटेबल्स असे मस्त शिजलेले पण आहेत आणि याचा स्वाद एकमेकांना इतका छान असा मिक्स झालाय ना, तुम्ही कॅमेऱ्यावर पण वाफ आलेली बघू शकता. आता यामध्ये आपण ॲड करूया जे मसाला दही बनवलं होतं, म्हणजे त्या दह्यामध्ये जे असे मसाले आपण ॲड केले होते ते दही यामध्ये आपण ॲड करूया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, माझ्या बहिणीकडे माझ्या भाचीला भेटायला गेले होते, तर तिच्या घरी तिने हा Pulav बनवला होता, तर त्याचं मी शूटिंग हे तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. तर हे दही या मिश्रणामध्ये मस्त छान असं मिक्स होत आहे. आता या दह्याचा स्वाद या व्हेजिटेबलमध्ये असा मस्तपैकी मिक्स व्हावा म्हणून आपण ह्याला थोडा वेळ बंद करून ठेवणार आहोत आणि आपण यामध्ये नंतर ॲड करूया जे आपण एक वाटी तांदूळ भिजवले होते. खरं तर तेव्हा मला प्रश्न पडला होता की एवढे सारे व्हेजिटेबल्स आणि फक्त एक वाटी तांदूळ कसा होणार आहे हा Pulav, पण याचा एंड रिझल्ट तुम्ही नक्की बघा. आता यात आपण ॲड करूया थोडंसं पाणी, म्हणजे इथे 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुपाची मस्त अशी धार सोडली आणि आता आपण याला मंद गॅसवरती एकच शिट्टी काढायची आहे आणि आपला Pulav तयार होईल. आता एक शिट्टी का काढायची, कारण की आपण तांदूळ ऑलरेडी भिजत ठेवला होता आणि या व्हेजिटेबल्सला आपण भरपूर अशी वाफ दिलेली आहे. तर हा मस्त टेस्टी डिलिशियस असा मिक्स व्हेज, एकदम हेल्दी असा मिक्स veg pulav तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.